बालाजी टीव्ही चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. गेल्या अनेक वर्षापासून वैतरणा या ठिकाणी मोठ्या आनंदात महाशिवरात्रीचा आनंद साजरा करतात आणि माजी सरपंच आहेत, त्यांच्या संग आपण थेट संवाद साधणार आहे.
नमस्कार, बालाजी टीव्ही यांचे मी आभार मानतो पहिल्यांदा. तर आमच्या म्हणजे महाशिवरात्रीचा जो कार्यक्रम असतो तो त्याच्या आदल्या रात्रीपासून इथे आम्ही सर्व भक्त परिसरातील कारेगाव, कसारा, इगतपुरी, नाशिक, घोटी तसेच पूर्ण मोखाडा तालुक्यातील ज्या गाव आहेत.
आणि सरपंच साहेब, हे स्थळ म्हणजे पर्यटन स्थळ पण म्हटलेलं आहे.
हो, हे पर्यटन स्थळ घोषित आहे. आणि इथे ना साहेब, जे हे मध्यवैतरणा धरण आहे त्या ठिकाणी एक म्हणजे स्वयंभू मूर्ती होती, ती अशी दगडालाच खडक होता, त्या खडकाला ऑटोमॅटिक म्हणजे तयार झालेली होती स्वयंभू, परंतु ती जे धरण झाल्यामुळे ती पाण्याखाली गेली आणि त्याच्या अगोदरपासून आम्ही हे कार्यक्रम
अनेक वर्षापासून हे महाशिवरात्रीचे कार्यक्रम इथं तुम्ही राबवतात.
हो.
अनेक इगतपुरी असो, घोटी असो, खोडाळा असो, मोखाडा असो, कसारा असो, शहापूर असो, महाराष्ट्रातून विविध ठिकाणी भाविक भक्त इथं दर्शनाला येतात.
हो, बरोबर आहे. सर्व अनेक ठिकाणी भाविक भक्त येऊन आणि दर्शनाचा लाभ घेत असतात.
चला पुढे चला.
आम्ही म्हणजे एक एक रोप लावलेलं होतं, परंतु त्या रोपामधून आज हे मंदिर एक मंदिर पण तयार झालं. आमची इच्छा होती की आमच्या आजोबापासून ही इच्छा होती का इथे एक मंदिर व्हावं, तर ते आम्ही प्रयत्न करून आणि सरकारकडून ते मिळवून आणि तसं आम्ही एक मंदिर स्थापन केलेलं आहे.
खरोखर बालाजी टीव्ही चॅनलला खरोखर माजी सरपंच यांनी खूप असं विश्लेषण करून भाविक भक्तांच्या या प्रेरणास्थानी आणि महाशिवरात्र आज आणि महाशिवरात्र निमित्त आलेल्या भाविकांचं सरपंच कुटुंबाच्या वतीनं तसेच आमचे बालाजी टीव्ही चॅनल, मी स्वतः प्रतिनिधी सोमनाथ भगत, बालाजी टीव्ही चॅनल सोमनाथ भगत, वैतरणा, शहापूर.
धन्यवाद. बालाजी टीव्ही न्यूज चॅनेल यांच्या आम्ही महाशिवरात्री कमिटीतर्फे आम्ही तुमचे आभार मानतो. तुम्ही आमची दखल घेतली त्याबद्दल पुन्हा एकदा तुमचे आभार. भगत साहेब नमस्कार.
काढायला ती फुटलेली ती.
सावळा देखील आनंदाचा सावळा, देखील आनंदाचा सावळा,
देखील आनंदाचा सावळा, देखील आनंदाचा
सावळा, देखील आनंदाचा सावळा, देखील आनंदाचा सावळा.
देखील.
महाशिवरात्रीनिमित्त आपल्या इगतपुरी तालुका येथील सभापती तसेच सरपंच दोन आणि युवा उद्योजक वगैरे आपल्या महाशिवरात्री निमित्त विहीगाव या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचे सुद्धा आपल्या महाशिवरात्री कमिटीतर्फे हार्दिक स्वागत स्वागत स्वागत.
जाऊ एक पान, एक पान द्या.
तसेच आलेल्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत स्वागत स्वागत. तसेच सर्वांनी सहकार्य केल्याबद्दल सर्वांचे आम्ही आभारी आहोत. तसेच सकाळ रात्रीपासून ज्या आपल्या कसारा पोलीस ठाणे मान्य पोलीस निरीक्षक गावित साहेब यांच्यातर्फे त्यांची संपूर्ण कमिटी इथे येऊन आपल्याला जे संरक्षण दिलं त्यांचे सुद्धा आम्ही आभारी आहोत. तसेच पाचगाव,
पाणी आणू का मी? वन लोटा, एक लोटा पाणी.
कारेगाव, चिंचला खैरा, महाड, कुर्लोद, बोटोसी, सायबे, करमचीवाडी, वाकडपाडा, पिनस्ता, कोचाळा अशा अनेक ठिकाणाहून जे वारकरी संप्रदाय आले आणि त्यांनी आपल्या महाशिवरात्रीची
जाऊ पाणी थोडं. ये योगेश, योगेश धर.
आपल्या ज्या महाशिवरात्री निमित्त जे महाशिवरात्रीची शोभा वाढवण्यासाठी जे येतात, प्रत्येक वर्षी दुकानदार छोटे उद्योजक येतात, ते सुद्धा खूप चांगल्या प्रकारे सहकार्य करून कार्यक्रमाची शोभा वाढवतात. त्यानिमित्त त्यांचे सुद्धा आभार आहे. आणि कोणाला जर दुकान लावण्यासाठी काही त्रास वगैरे झाला असेल तर जागेअभावी आपण मी तुमची सुद्धा आभारी आहे. तुम्ही सहकार्य करून.
बालाजी टीव्ही चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपण थेट वैतरणा या ठिकाणी पोहोचलेलो आणि आपल्या सोबत माणिकखांबचे माजी सरपंच त्यांच्या संग आपण संवाद साधणारे गावचे माजी सरपंच ते पण आपल्या सोबत आहेत. तर अर्चन भाऊ, काय सांगणार इथं आल्यानंतर गाव काय वाटतं तुम्हाला?
आज या ठिकाणी महाशिवरात्री यात्रेनिमित्त आम्ही सर्व मित्रपरिवार दर्शनासाठी आलो. आल्याच्या नंतर अतिशय प्रसन्न वाटलं, कारण का या ठिकाणी हे निसर्गरम्य वातावरण आहे, पर्यटनाला साजेसं वातावरण आहे. या ठिकाणी आपण बघू शकतात, इथं हा वी गावचा डॅम आहे आणि या आदिवासी अतिदुर्गम भागामध्ये मी तर पर्यटन मंत्री यांना एक विनंती करेल की पर्यटन वाढण्यासाठी या ठिकाणी ज्या काही सुविधा कमी पडत असतील ते आपण या ठिकाणी दखल घेऊन आपण या ठिकाणी या ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आहेत, त्यांनी सुद्धा या अतिदुर्गम भागामध्ये नाशिक जिल्ह्याच्या हद्दीवर आणि ठाणे जिल्ह्याच्या बाउंड्रीवरती असलेलं हे देवस्थान आपण पर्यटनाच्या माध्यमातून चांगला विकास करावा अशी या ठिकाणी मी शासनाला विनंती करेन.
त्यासोबत आपल्या लाडके कार्यकर्ते समाजभूषण पुंडलिक भाऊ लंगडे हे पण आपल्या सोबत आहेत, त्यांच्या संग आपण थेट आपण संवाद साधणार आहे.
महाशिवरात्रीच्या पर्वकाळाच्या निमित्तानं आज ठाणे जिल्हा आणि नाशिक जिल्ह्याच्या मध्यभागीमध्ये, पालघर जिल्ह्याच्या मध्यभागीमध्ये हे विहित गाव आणि आपण बघतोय आत्ताच आमचे सरपंच हरीश भाऊ चव्हाण यांनी सांगितलं की अतिशय नयनरम्य परिसर हा खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. गेली अनेक वर्षापासून या परिसराचा म्हणजे आदिवासी बहुल भाग या ठिकाणी समजला जायचा, परंतु आज आपण पर्यटनच्या माध्यमातून बघतोय की अनेक उद्योजक या ठिकाणी आपला व्यवसाय करण्यासाठी येतात आणि निश्चितच आत्ताच हरीश भाऊंनी सांगितलं की महाराष्ट्र सरकारने लवकरात लवकर मंदिराचं जीर्णोद्धार खऱ्या अर्थानं करण्याचं अत्यंत गरजेचं आहे की आज जर या मंदिराचा जीर्णोद्धार जर झाला तर निश्चितच संपूर्ण नाशिक जिल्हा असेल, पालघर जिल्हा असेल, इकडे ठाणे जिल्हा असेल, सर्व जिल्ह्यातील भाविक या ठिकाणी येतील आणि अतिशय या परिसरामध्ये भाविक आल्यानंतर निश्चितच पर्यटन वाढेल आणि त्या पर्यटनाच्या माध्यमातून जो काही विकास या परिसराचा होईल निश्चितच आनंद होईल सर्व. त्यानंतर या परिसरातली सर्व जे काही ग्रामस्थ गावकरी आहेत यांना सुद्धा विकासाचं एक साधन मिळेल, यांना रोजगार उपलब्ध होईल आणि त्या माध्यमातून निश्चितच आपण सर्वजण आज आमचे उपसरपंच अनिलजी भोपे या ठिकाणी उपस्थित आहेत, माणिकाम गावचे हरिचंद्र चव्हाण उपसरपंच तेही उपस्थित आहे, युवा उद्योजक आमचे मार्गदर्शक आदरणीय दशरथजी बागडे आहेत, त्याचप्रमाणे युवा उद्योजक आमचे मार्गदर्शक योगेशजी बागडे आहेत, तसेच आमचे युवा उद्योजक नंदूजी कडू आहेत. आम्ही सर्वजण आज या परिसराला त्यानंतर माजी सरपंचही या परिसरातले जे काही या ठिकाणी उपस्थित आहेत, मी आज आपण सर्वजण या मंदिराचं दर्शन घेऊन निश्चितच आनंद वाटला आणि आज आम्ही अतिशय आनंदी झालेलो आहोत आणि सर्व भाविकांना उपस्थित सर्व मान्यवरांना मी महाशिवरात्रीच्या या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो, थांबतो.
शिव भोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे चित्ती. आज महाशिवरात्री निमित्त या वी गावच्या परिसरात येण्याचा भाग्य आम्हाला लाभले. आमच्या सर्व मित्र परिवारातर्फे मी पंचक्रोशीतील सर्व नागरिकांना, भाविकांना या ठिकाणी महाशिवरात्रीच्या शुभेच्छा देतो. भविष्यातील सर्वांच्या मनोकामना या ठिकाणचे महादेव यांच्या चरणी आम्ही त्या मनोकामना वाहत आहोत. त्यांनी त्या सर्वांच्या पूर्ण कराव्यात हीच सदिच्छा आणि शुभेच्छा.
बालाजी टीव्ही चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही बघू शकता, इगतपुरी तालुक्यातून माजी सरपंच हरचंद भाऊ लहाने यांनी महाशिवरात्र निमित्त विहीगाव या ठिकाणी भेट देऊन दर्शन घेतलं. त्याचप्रमाणे विठ्ठल भाऊ लंगडे असतील, त्यांचे उद्योजक असतील आणि तुम्ही बघू शकता बालाजी टीव्ही चॅनल, सोमनाथ भगत, शहापूर, विगाव.